सर्वांना नमस्कार. विभागीय सरस, मिनी सरस आणि जिल्हास्तरीय सरस असा तीन प्रकारचा सरस आपण दिनांक 12 ते 16 तारखेपर्यंत गावदेवी मैदान, ठाणे येथे आयोजित केलेला आहे. येथे 20पेक्षा जास्त जिल्ह्यांतून 180पेक्षा जास्त स्टॉल्स महिलांच्या उत्पादनांचे इथे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. रोजचा प्रतिसाद बघितला तर अगदी उत्स्फूर्तपणे ठाणे जिल्ह्यातील आणि इतर जिल्ह्यातील लोक देखील इथे येऊन खूप मोठ्या प्रमाणावरती या प्रदर्शनाचा अनुभव घेत आहेत आणि स्वाद चाखत आहेत. आपणही सर्वांनी इथे यावं आणि महिलांनी तयार केलेले लोणची असतील, पापड असतील, हस्तकलेच्या वस्तू असतील, वस्त्रोद्योग असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जवळपास 20 ते 25 आपण खाण्याचे स्टॉल्स देखील उपलब्ध करून दिलेले असेल. या सर्व प्रकारच्या व्यंजनांची मेजवानी आपण ठाणेकरांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. तर माझी सर्व ठाणेकरांना असं आव्हान आहे की आपण येथे यावं आणि उद्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे लवकरात लवकर येऊन या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आपल्यामार्फत या सर्व महिलांना एक कौतुकाची थाप द्यावी, त्यांना एक हातभार लावावा आणि स्वतःही या व्यंजनांचा आस्वाद घ्यावा. धन्यवाद.